शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये भरपाई मिळणार, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सरकार आणा जुनी पेन्शन योजना आणतो, शिर्डीत उद्धव ठाकरेंचा कर्मचाऱ्यांना शब्द. पुढली मोठी बातमी निघत आहे, मला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडत नाही, उद्धव ठाकरेंचं सत्ताधाऱ्यांना भर सभेतून उत्तर. पुढले मोठे बातमी निघते आहे, नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल, सुप्रिया सुळेंचा फुल पाठिंबा. पुढली मोठी बातमी निघते आहे, पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, पोकरा घोटाळ्यातील अधिकाऱ्यांवर कारवाईऐवजी पदोन्नतीचे बक्षीस, कृषीचा अजब कारभार. पुढले मोठे बातमी निघते आहे, अतिवृष्टीने पिके वाया गेली, दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, किमान निर्यात मूल्य हटवले, भाव वधारले, कांद्याच्या दरात 500 रुपयांनी वाढ. पुढली मोठी बातमी निघते, नाद करा पण शेतकऱ्यांचा कुठं, एकाच दिवशी एकाच गावात आणले 15 ट्रॅक्टर. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यात बंदीचा महायुतीला धसका, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्यात बंदी उठवली. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना नुकसानीचा अग्रिम पीक विमा 15 दिवसात तात्काळ मिळावा, धनंजय मुंडेंचे आदेश. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.